नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त फ्राय केलेल्या बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, जी इतकी चवीला भन्नाट लागते, तर एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करा. दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते उकडून घेणार आहोत. तर कुकरमध्ये काढलेले आहेत आणि आता हे उकडून घेऊयात. तर आपल्याला साधारणपणे साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे, बटाटा पूर्ण शिजवायचा नाही आहे. आता बटाटा उकडलेला आहे, आता त्याची सालं काढून घेतली आहेत मी आणि त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या. तर या पद्धतीने मी हे कट करते. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारात कसंही याला मोठ्या आकारात थोडं कट करू शकता. जर तुम्हाला थोडे मोठे हवे असेल तर अजून मोठे करू शकता किंवा बारके हवे असेल, छोटे हवे असेल तर छोटे देखील करू शकता. तर इथे मी याच्या छान अशा फोडी करून घेते. तर आता आपण ग्रेव्ही कशी करायची हे पाहणार आहोत. तर ग्रेव्हीसाठी दोन अगदी छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. टोमॅटो मी मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या जारमध्ये काढायचं आहे आणि थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून याची प्युरी बनवायची आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर या भाजीसाठी थोडंसं जास्त तेल लागतं. दोन चमचे तेल छान गरम झालं की मग यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. त्यानंतर ना एक जो मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता तो अगदी छान बारीक मी चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर चॉपरमध्ये तुम्ही चॉप पण करू शकता. छान बारीक चिरलेला कांदा आता आपल्याला या तेलात टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर छान तेलामध्ये आपल्याला एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना पुढे आपण लवकर परतला जावं यासाठी यामध्ये मीठ आणि हळद टाकणार आहोत. यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा अगदी छान पटकीने मऊ शिजला जातो. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, ही तुम्ही नक्कीच वापरू शकता रोजच्या स्वयंपाकामध्ये देखील. तर आता कांदा जो आहे तो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेते दोन ते तीन मिनटं. छान कांदा शिजलेला आहे. आता यात टोमॅटो आणि आलं लसणाची जी प्युरी बनवली होती ती टाकून घ्यायची आणि ही पण आपल्याला छान अशी टोमॅटो पण छान शिजवून घ्यायचा आहे, कारण टोमॅटो कच्चा वापरला होता त्यामुळे तो आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात मसाले टाकूयात. तर एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा छोटा चमचा यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा यामध्ये धने पावडर टाकायची आहे. तर आता हे छान मिक्स करून घेऊयात आपण. व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये गरम मसाला पावडर टाकायचा आहे. तर साधारण एक चमचा आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची आहे. तर रेडीमेड किंवा घरात बनवलेली कुठलीही वापरू शकता. इथे मी रेडीमेड कोणत्याही ब्रँडची तुम्ही वापरू शकता. इथे मी रेडीमेड मसाला वापरलेला आहे, गरम मसाला. छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा यामध्ये कसुरी मेथी छान हाताने चुरून टाकायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो फोडणीमध्ये खूप छान उतरतो, मसाल्यांमध्ये खूप छान उतरतो. आता यात पाणी टाकायचं आहे आणि ही ग्रेव्ही आपल्याला छान अगदी मऊ होईपर्यंत किंवा छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता एक चमचा तेल टाकलेला आहे आणि तेल छान हलकं असं गरम झालं की यामध्ये बटाटे जे आपण मगाशी त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या होत्या तर तो बटाटा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बटाटा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बटाट्याला मी मस्त असं दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत मस्त फ्राय करून घेणार आहे. तर त्याआधी यामध्ये थोडेसे मसाले टाकूयात. तर थोडंसं मीठ टाकते आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आहे आणि मस्त हा बटाटा दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर असा बटाटा फ्राय केल्यामुळे इतकी छान चव येते या बटाट्याची या भाजीमध्ये. त्यामुळे जर तुम्ही नेहमीची तीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही या पद्धतीने ही मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून ट्राय करू शकता एकदा. तर दोन्ही बाजूने मी याला मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत छान फ्राय करून घेते. छान असे हलके डाग पडेपर्यंत आपण याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर या बटाट्यावर तुम्ही थोडंसं गरम मसाला पावडर देखील भुरभुरू शकता, त्यामुळे अजून छान अजून चव वाढेल. तर आता मस्त हे फ्राय करून घेऊयात आपण याला. हलके हलके डाग पडायला सुरुवात झालेली आहे. बाजू पण पलटून घ्यायची आहे, दोन्ही बाजूने छान त्याला मी मस्त असं भाजून घेणार आहे. छान बघू शकता मस्त क्रिस्पी व्हायला सुरुवात झालेली आहे छान अशी. तर याला अजून एक थोडा वेळ याला फ्राय करून घ्यायचा आहे. यासाठीच आपण बटाटा साधारणपणे एक साठ ते सत्तर टक्के शिजवलेला आहे. बटाटा इथं छान शिजलेला आहे. गॅस बंद करूयात. आता ग्रेव्ही पाहूयात. तर इथं ग्रेव्ही पण मस्त छान असं तेल सुटलेलं आहे. तर लक्षात घ्या, ही ग्रेव्ही जितकी जास्त चांगली शिजेल तितकीच ही भाजी छान होते. आता जो फ्राय केलेला बटाटा होता तो आता या ग्रेव्हीत टाकलेला आहे. आता इथे पाण्याचं प्रमाण जे आहे म्हणजे रशाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. इथे मी अगदी व्यवस्थित, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशी ही ग्रेव्ही तयार केलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे वरण भरपूर अशी आणि पुन्हा हे छान मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून एक मस्तपैकी वाफ काढायची आहे. तर एक तीन ते चार मिनटं आपल्याला या दणदणून वाफ काढून घेऊयात झाकण लावून. तर मस्त अशी वाफ आलेली आहे. बटाटा पण अगदी छान असा मऊ झालेला आहे, मस्त शिजलेला आहे आणि भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही ब्रेडसोबत ही भाजी खाऊ शकता किंवा चपातीसोबत किंवा भाकरी केली असेल गरम गरम भाकरी तर भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता, जी चवीला अप्रतिम तयार झालेली आहे. तर एकदा या पद्धतीने ही बटाट्याची भाजी जरूर ट्राय करा.